रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
श्री दत्त (शिरोळ) चोपन्नवा ऊस गळीत हंगामाचा शुभारंभ उत्साहात. एक रकमी विनाकपात रुपये चौतीसशे देणार गणपतराव पाटील. या हंगामासाठी एक रकमी प्रतिटन रुपये चौतीसशे इतकी विनाकपात देणार आहोत. तसेच हंगाम समाप्तीनंतर जी रिकव्हरी येईल त्याप्रमाणे शासन धोरणाप्रमाणे रक्कम द्यावी लागल्यास तीही कारखाना त्वरित देईल, असे प्रतिपादन कारखान्याचे मार्गदर्शक संचालक उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी श्री दत्त (शिरोळ) कारखान्याच्या सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसच्या चोपन्नव्या ऊस गळीत हंगामाचा शुभारंभ प्रसंगी बोलत होते.
कारखान्याचे मार्गदर्शक संचालक उद्यान पंडित गणपतराव पाटील यांच्या शुभ हस्ते सकाळी अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी चोपन्नव्या ऊस गळीत हंगामाचा शुभारंभ करण्यात आला. तत्पूर्वी सकाळी अकरा वाजता कारखान्याचे सर्व संचालक मंडळ मान्यवरांच्या शुभ हस्ते काटापूजन करण्यात आलं. यावेळी कारखान्याचे कार्यकारी संचालक एम व्ही पाटील यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत करून देशातील विविध ठिकाणी असलेल्या ऊस दराची माहिती दिली. सदरचे दर पाहता आपल्या जिल्ह्यातील ऊसाचे दर हे सर्वात जास्त आहेत. केंद्र शासनाने एफ आर पी रकमेमध्ये प्रतिवर्षी वाढ केली आहे, परंतु सन दोन हजार एकवीसमध्ये जाहीर केलेली प्रति क्विंटल रुपये एकतीसशे या एम एस पी दरामध्ये कोणतीही वाढ केलेली नाही. त्यामुळे सर्व साखर कारखान्यांना ऊसाची एफ आर पी रक्कम देणं अत्यंत जिकिरीचं होत असल्याचं सांगितलं. हा सीझन कारखान्याच्या दृष्टीने महत्त्वाचा असून आपण सर्व सभासद बंधूंनी आपला ऊस आपल्याच कारखान्याला पाठवून द्यावा अशी विनंती केली. कारखान्याचे मार्गदर्शक संचालक उद्यान पंडित गणपतराव पाटील पुढे बोलताना म्हणाले, दत्त कारखाना हा आपलाच कारखाना आहे. आम्ही विश्वस्त म्हणून या ठिकाणी काम करत आहोत. आज जमिनीतील सेंद्रिय कर्ब वाढवणं ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे. त्यासाठी आम्ही ऊस विकासाच्या विविध योजना राबवून शास्त्रज्ञांच्या मार्फत सातत्याने सभासदांना मार्गदर्शन केलं आहे.
सहकार चळवळ टिकली तरच सर्वसामान्य जनतेचे हित जोपासले जाईल. गळीत हंगामासाठी कारखान्याची सर्व यंत्रणा सज्ज आहे. या हंगामासाठी एक रकमी प्रति टन रुपये चौतीसशे इतकी विना कपात देणार आहोत. तसेच हंगाम समाप्तीनंतर जी रिकव्हरी येईल त्याप्रमाणे शासन धोरणाप्रमाणे रक्कम द्यावी लागल्यास तीही कारखाना सत्वर देईल. या हंगामात कारखान्याने पंधरा लाख मेट्रिक टन गाळपाचं उद्दिष्ट ठेवलं असून सर्व सभासद बंधूंनी आपला ऊस आपल्याच कारखान्यास गळीतास पाठवून सहकार्य करावं अशी विनंती त्यांनी केली. पाहूया काय म्हणतात ते गणपतराव पाटील.
पाण्याचा निचरा कसा व्हायला पाहिजे, बी बियाणं कशा पद्धतीनं वापरलं पाहिजे, खताचं नियोजन कसं झालं पाहिजे, पाण्याचं नियोजन कसं झालं पाहिजे, दीडशे टन उत्पादन दोनशे टन उत्पादन काढण्यासाठी काय काय करायला लागणार आहे, या सर्व गोष्टी आम्ही कल्पना देत राहतोय. आणि सातत्यानं आमच्यासमोर शेतकरी सभासदच असतात आणि शेतकरी सभासद ह्या कारखान्याचे मालक आहे. तुम्ही आम्हाला विश्वस्त म्हणून नेमून दिलेला आहे आणि विश्वस्त म्हणून अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करण्याची दृष्टी ठेवून आम्ही निघालेलो आहे. म्हणून यावर्षी अत्यंत अडचणीच्या काळातनं निघालेलो आहे. म्हणून प्रत्येक शेतकऱ्याने आपण पिकवलेला सगळा ऊस दत्त कारखान्याला घालवण्याची दृष्टी ठेवा. थोडंसं मागं पुढं होईल पण आपला ऊस आपल्या कारखान्याला घालवण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करा. कारखाना चांगल्या पद्धतीनं चालवण्याची दृष्टी ठेवून आम्ही निघालोय. आता प्रश्न आहे तो ह्या वर्षी आम्ही तुम्हाला ऊसाचे दर काय देणार, तर आम्ही चौतीसशे रुपये ह्या वर्षी तुम्हाला दर देणार आहे. आणि त्याचप्रमाणे सांगतो, कारखाना बंद झाल्यानंतर जी रिकव्हरी येईल त्या रिकव्हरीवर आणि काही जर पैसे निघत असेल आणि काही दर निघत असेल तर आम्ही जरूर देणार आहे. कारण मागच्या वर्षी जे दर निघाले पहिल्यांदा दिले, त्यानंतर देखील आम्ही साठ रुपयाचं दर निघाल्यानंतर आम्ही दिलेलं आहे. कुणी सांगायला पाहिजे किंवा काय करायला पाहिजे असातला भाग नाही, कारण शेतकऱ्याचं हित जपणं हेच आमच्या सर्वांचं कारखान्याचं काम आहे आणि त्या पद्धतीनं करण्याची दृष्टी ठेवून निघालोय. आता पाऊस उघडीप झाली, धात आली की आम्ही चालू करणार आहे. आम्ही एक रकमी कुठलीही काट कटछाट न करता चौतीसशे रुपये चौदाव्या दिवशी तुमच्या खात्यावरती जमा करण्याची दृष्टी ठेवून आम्ही निघालेलो आहे. आणि परत जर काही निघालं तर तेही आम्ही रक्कम तुमच्या खात्यावरती जमा करून जाण्याची दृष्टी ठेवून निघालेलो आहे. म्हणून परत एकदा तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती करतो की तुम्ही पिकवलेला सगळा ऊस आमच्या दत्त कारखान्याला म्हणजे तुमच्याच कारखान्याला घाला आणि उत्पादन आम्ही दृष्टी ठेवलेली आहे. पंधरा लाख टन क्रशिंग करण्याची दृष्टी ठेवून निघालोय आणि ते करण्यासाठी तुम्ही सर्व शेतकऱ्यांनी आम्हाला साथ द्यायला पाहिजे. आमचा इथला स्टाफ, अधिकारी वर्ग असेल आणि इथं काम करणारे जे सगळे आहेत, अत्यंत सक्षमपणे कारखाना चालवून अत्यंत उत्पादन कसं वाढवता येईल ही बघ बक्ष हे बघण्याची दृष्टी ठेवून सगळेजण निघालेले आहेत. म्हणून तुम्हाला सर्वांना परत विनंती करतो, तुमचा ऊस बाहेर घालू नका. पाच दहा दिवस लेट झाले तरी बाहेर घालण्याची दृष्टी.
यानंतर कारखान्याचे मुख्य शेती अधिकारी श्री शैल्य हेगण्णा यांनी आमच्या कारखान्याची ऊस तोडणी वाहतूक यंत्रणा सज्ज ठेवली असून सर्व सभासदांनी आपला ऊस कारखान्यास गळीतास पाठवून सहकार्य करावं अशी विनंती केली.
सर्व उपस्थितांचे आभार मानले. या प्रसंगी कारखान्याचे chairman Raghunath Patil, vice chairman Chandrashekhar Pathak, Anil Kumar Yadav, संचालिका श्रीमती विनया घोरपडे, शेखर पाटील, इंद्रजित पाटील, रणजित कदम, बसगोंडा पाटील, ॲडव्होकेट प्रमोद पाटील, निजामसो पाटील, अमर यादव, दरगू गोपाळ मानेगावडे, विजय सूर्यवंशी, महेंद्र बागे, संचालिका सौ संगीता पाटील कोथळीकर, सौ अस्मिता पाटील, बाळासाहेब पाटील हालसावडे, मलकारी तेरदाळे, अनंत धनवडे, मंजूर मेस्त्री, कामगार संचालक प्रदीप बणगे यांच्यासह ऊसतोडी वाहतूक संघटनेचे अध्यक्ष धनाजी पाटील व त्यांचे सर्व सहकारी, मौजे आगरचे माजी सरपंच अमोल चव्हाण, नांदणी बँकेचे चेअरमन आप्पासाहेब लठ्ठे, बापूसो परेट, पंचगंगा कारखान्याचे संचालक बाबा पाटील, शिरोळचे माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील, तुकाराम पाटील, दादासो कोळी, युवराज पुजारी, कामगार युनियनचे माजी अध्यक्ष रावसाहेब भोसले, ज्योतिराम दबडे व कारखान्याचे सर्व खाते प्रमुख, ऊर्जांकुर श्री दत्त पॉवर कंपनीचे सर्व स्टाफ, कामगार ट्रस्ट, कामगार सोसायटी, कामगार युनियनचे पदाधिकारी, महाराष्ट्र व कर्नाटकातील सभासद बंधू, कार्यकर्ते, हितचिंतक आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, शिरोळ.